Audio Jungle.
पालकमंत्री कार्यालयाद्वारे महापालिका परिसरात योजना साक्षरता व सेवा सुविधा शिबिराचे आयोजन. पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या कार्यालयाद्वारे सर्वसामान्य नागरिकांसाठी आयुष्यमान भारत योजना, जुन्या मतदार ओळखपत्रावरून नवीन मतदार ओळखपत्र काढणे, आभा कार्ड, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड नोंदणी, आधार कार्ड काढणे अथवा दुरुस्त करणे, पॅन कार्ड काढणे अथवा दुरुस्ती, बांधकाम कामगार नोंदणी, उद्यान आधार नोंदणी इत्यादी सेवा व शिबिराचे द्वारे नागरिकांना मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रभाग क्रमांक 11 व प्रभाग क्रमांक 15मध्ये नुकत्याच अशी शिबिरे घेण्यात आली. याला नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक 11मध्ये सदर शिबिराचं आयोजन भाजपा सांगली शहर जिल्हा अनुसूचित जाती जमाती उपाध्यक्ष सुजित कुमार काटे व निळकंठ साळुंके यांनी केले. तर भाग क्रमांक 15मध्ये या शिबिराचे आयोजन गजानन नरवंडे, पापा बागवान, विक्रम सावर्डेकर यांनी केले. या शिबिराला आमदार सुधीरदादा गाडगीळ, नीताताई केळकर यांच्यासह अनेक भाजप वरिष्ठ नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी भेट दिली.